कसा होणार बाईल माणसाची जगाचं माका तुम्ही सांगा. बरं एकटा तिकटा बाल माणूस दिसला होणार दांडग्यांचा सोडा हो, आता म्हातारे खुळावले, चाळकटीत रावान शिट्टी घालूक लागले. बरं म्हाताऱ्यांचा बघून बघून आता बारके बारके पोर ते पण तसे करू लागले, त्यांच्यासारखे शिट्टे मारतो. हे तर बघा अरे दाखवते तुका, आता पुढे येऊचा नाही या समाजा घो घराकडे नाही होणार, शिट्टी घालून माका ते दाखवत. हा काय झाला? फक्त या, फक्त पुढे या, घोवा फक्त घराकडे येऊ दे, मग हे तुमका दाखवते. समजला काय होणार करतलं? निस्ता वैतागले. बरा कसा काम धंदो मोर मोर मरा पर्याय जरी केला तरी ह्या घोवांका काळजी नाही. सोरो घेतले घराकडे येतले आणि आमका मार मार मारतले. बायल माणसांका घरात कामा असं निस्ती निस्ती खाता खाता ह्याच्याकडे धोडला त्याच्याकडे पुतू पुतू ह्याच्याकडे पुतू पुतू निस्ती करीत बसता. बायल माणसांका घरा कामा ना बाय घ्या नाही गो कामा. हेंका सकाळी चाय करून देऊ होई, जेवण करून घालू काय, निवळ करून घालू होय. बरं हे वर ते इले घराकडे काय गो कामात गेले जसा काय परतून घालताय तसा माझ्या पाया आवळून द्यायचे, पाया आवळून देऊ होय. कसा होणार बाय म्हणून जागतला? ह्यो इतको घामधंदो करते, कपडे लावतो आणि धुतो, तर हेंका सामान धरा देवाच्या निस्ता वैतागले मी. बरं कसा माका त्या वक्ता धान्यपणी लगीनच करूचा नाही, त्या वक्त मी तरना टाटा होते देवाच्या अंतर लगीन करूचा नाही होता. बापूस पाटील लागायला लागलो, काय हे कर पप्पाला लगीन कर. तसं का माझं लग्नाचं वय होता, लहान होतं येता येता लग्न मागता होय, तरी लग्न मागता तसा बघला तर 35-40 वर्षाचा होते मी, येता येता होते. बापूस सांगायला लागलो, काय कर पण पोरा लगीन कर. लगीन करू काय किती मारी तुमका होणार नाही, शेजाऱ्यांका कोणा सांगायला जाऊ नका. तो प्रतीक धरण्याचं माहिती हा, तो घराकडे येऊन येऊन बसायला लागला. बरा त्याच्याबरोबर तो तुषार होतो धरण्यांचो, दोघंही जाण घराकडे ये. बरा घराकडे थार नाही तो नाही, वळ्यार कपडे धुक गेले तर तिसं दोघंही जण येऊ लागले. आणि विचार काय गो वली एकटा धुमत वांगडाक राव व्हाय का उन्हात माका विचारी. आता उठला काय करतो बरा हेंका रातभर नितला मसरेच्या नेऊन कुकारे घाली, बापूस नितलो काय गो उन्हात. बापाशी बापाशी बघून बघून घेतल्या. म्हणाले माझ्या पोराची कुठली केल्या तर माका पोर नाही होतला, त्याच्यापेक्षा लगीन करूया, लगीन करूया. आता लगीन करतो होता तर पुढारी कोणतरी होय नको. पुढारपण करणार कोण गावता? तो विशाल धरणे गावलो वाटे घेता बापाशी. तो म्हणायला मी मोठी मोठी पुढारपणा केलंय. आता मोठी मोठी पुढारपणा केलंय म्हणतो क्षणी बापूस म्हणालो तुझ्याकडे बराच असलं तर उद्या होऊ लागलो स्वर्गात गेलो ते. आता उद्या होऊन तू क्षणी माका रातभर नीत लागता कसली ती निजत पडणार देवाच्या अंतर. रातभर ह्या कुशीर परत त्या कुशीर परत किती सगळी बाय माणसं घराकडे गेली का गजाली करीत नसती गो. लगीन केलं हो हडे फिरा गावता तडे फिरा गावता ह्या खाऊ गावता खाऊ गावता. रातभर नुसती सपना बघलंय, सपना बघून बघून सबन हतुरला खळ वटून काढलंय की त्या घडे फिरले तडे फिरलंय करून करून. काय रे काय लाडे ये पुढे ये.
बटल्याक नको समजला, बटल्याचा तसा ह्या नाही समजला का? बटले भाऊजी बरी आहेत तशी. हा, बटल्या बघ म्हणान सांगता किती होना बरी पाना सुपारी काहीतरी हाडून देतात माका. देवाच्या त्याच्यासारखं देव माणूस नाही कोण. मग काय करतलं बापू सांगलो हे रवक तयार ना, रातभर कसली ती नीत नाही, नीत नाही होऊन तो क्षणी काय केलं, उठलंय सकाळी झालंय धुलंय तयार झालंय बाहेर येऊन बसलंय. आता पाहुणे येतील, आता पाहुणे, पाहुणे खय हो, पाहुण्यांची जाग मागत नाही. बारा कुकार घालून विचाराच्या घराकडे विचारलं त्याका होणार वाईट एक सवय असा, गेलो तडे राहता गोष्टी कोण गावासारखो नाही. उठला आता काय करतलं उन्हाळे काय कर म्हटलं घेऊन येऊ सांगतो कोण की हट्टलो उन्हाळ्याली स्वर्ग. दोनपार झाली सूर्य माथ्यार इलो आणि बघले तर धुरलो उभा सुरुवात झालो. मी आपला विचार करतो वारो नाही लागणार पाऊस नाही लागला, इतको धुरलो कसलो उठता. उन्हान वाचाडी वसरे केले आणि वाकान बघले, वाकान बघले तर काय हो पाहुणे चला होते. विशाल भाऊजी पुढे धावतो पाहुणे मागसून चलतो. होता इतके पाहुणे चला होता धुरलो उभा झालो. उन्हात परत वाकान बघले तर नवऱ्याने तो मोठा फेटो घातलेला, लांबला तर धोता नेत होता, धोता सगळा जमिनी घातला, त्यांनी धुरलो उभा होतो. हे आपला म्हटलं असाने काय तर असाने उठला घरात जाऊन राहले की त्या पण मनात एक विचार केला, उठला काय असला तरी ह्याच्यावर लगीन करून माका एक फायदो हा. कसलं सांगा, लगीन केलं का सकाळी तुका माका किरकोचरो काढूक नको, ह्योच आपल्या बरोबर घेऊन जातलो उठला. ह्या याक माका उठला सुखा उठला ह्याच्या बरोबर मी लगीन करतले. आसानी होणार लागली. मी आपल्या बाहेर जाऊन बघलंय आवाज होणार नाही. दोन तांबे भरवाना पाहुण्याच्या पुढे ठेव, दोन तांबे भरले होणार पाहुण्याच्या पुढे ठेवले, वाका नमस्कार केले, बघले तर टकलावर बरो होतो कुमियासारखो गुटगुटीत. आवडलो माका तो, आवडलो म्हणून तुक्षीन तसाच घरात गेले की आहे बरो दिसता गुटगुटीत आवडलो उठला. आव सुनाय लागली काय कर पोरा ह्याच्या बरोबर लगीन कर. उठला असं नाही मी उठला ह्याच्यावर लगीन करतोय. झाला सगळा काय ठरला. बापू म्हणा चला आता तुळशीच्या पाया पडाक जाऊया. तुळशीच्या पाया पडा गेलो आणि येतो पेटो तो तोलाक गेलो गडगडान गडगड पडलो मग होतो. ह्याच्या कपाळ सांगणार काय सगळा कसा चक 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 दिसत, गुळगुळीत सुळसुळीत सगळं. तसाच उठलाय घरात गेले आहे अगे तो जून असा मगे. बापू सांगता गो परत तो जून नाही कोवळो हा. आता उठला काय करतलं बापूस काय करू होणार ह्याच्यावर लगीन कर, माका ह्याच्यावर लगीन करू ना किती सगळी शेजारची इली का माका काय गो हय तो चंद्रमा तुका काय गावलो म्हणून माका विचारतली. उठला मी याच्यावर लगीन कसाच करू दे. घरात गेले आहे सांगा टाका आहे फाल्यां सकाळी याच्यावर लगीन झाला काय कमीत कमी 5-6 पोराई जातली काय सगळी जण घसरगुंडी खेळाक बघतली. मी काय त्या चोईत रावा घरात माका उठला याच्यावर लगीन काय एकदा मोडून घातलं, ता मोडून घातलं. आता म्हटलं पुढारपान कोण करतलो.
तो विनय गावलो म्हणाला धरण्यांचो, तो पुढारपणा बरी करता. तो म्हणाला माझ्याकडे असा शेतकरी हा सगळा काय तर मोठमोठे पण झाल्या गार बारान दार होता. माझो बापू त्याका बोललो काय कर बुवा, ह्याच्या लगीन कर. त्याला लगीन ठरला, लगीन लागला, सगळा काय तर आला. दुपारच्या त्यांचे वराती बाहेर सरले. वराती त्यांच्या कोणच नाही, पाच जणच नाचा होते. उचला बेगीन वरात तरी लायची. आस्ते आस्ते पुढे वरात गेली. पुढे वरात गेली, पाठी फिरान बघतोय तर काय हो? कोण कोण उसक्याच्या झाळकटीतसून धावत, कोण कोण पालनीतसून धावत, कोण कोण जमिनीत तोंड लावूनच चालाव होते. होय, देवाच्या तर येऊन येऊन नाचाक निसते सुरुवात झाली. त्याच्यात करून माझं गो सांगता गो हयता म्हणाले नाचत आमका वरात लाव वेळ लागतो, मी पाणी खाव. ह्यांनी पाणी जाऊन खाली आणि असते ते पुढे वरात गेली. सूर्य माथ्यार येल्लेलो. पुढे वरात गेली काय हो बक्षात माझो घोच माझ्या बाजूक दिसाक तयार नाही. उठला हे गेले खो हडे तडे हडे तडे सवन बघले, वरातीत बघले ते आपले नागोबा नाचायचं. मी उठलं हे नागोबा किती नाचायचं, माका वाटलं का नाचाचो तालीलो काय जवळ गेले हो तुमका नाचाचो ताली नाही होणार आले. हो झाला काय तुमका निंबार लागला नाही होणार आले. हो झाला तरी का तेव्हा तर माझ्या माका गोवा झाल्या गो मगाशी इतक्याचा पाणी खायला लागला तेव्हा तर माका कळ्या टुक करची सवय होती ती. आता काय करत लगीन झाला खरा औषध करून दिल्या यांच्या संसारा गेले. दारावर वरातली सगळी बाल माणसं उभी राहिली आणि म्हणा लागली रामू रामू नाव घेऊकच होया. आता मी उठला रामू तर काय नाव घेतलं तर का आता उठला काय करतलं हेंका उभे राहत ना चारही पायाने भजन करी होते. हो? आता उठला करतलं काय म्हटलं असा नाही तुमका जमात तसा नाव घ्या. रामू आपलं डुलत डुलत दरवाजात उभं राहिलो, नाव घेऊक सुरुवात केल्या. चवळीची शेंग म्हशीक चारली, चवळीची शेंग म्हशीक चारली आणि शेवट्याबरोबर लगीन करून झक मारली. उठला ह्यो रामू पोचलो घेतल्यान तरी ऐकणारो नाही उठला. पण काय असा नाही आमची पाच जाणती बायल माणसं ती म्हणाले ते पण नाव घे. मी आता ऐकतं कासा बरा पदर खोतलाय त्या दरवाजात उभे राहून नाव घेऊक सुरुवात केलं. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, टुक्कर तर घुटणी टाकून. बाल म्हणताय गो असा किती बोललो उठला माका त्याने असा किती केलं बरं काय करतलं ह्यो सोरो घेता घेता माका मार मार मारता. बरं यांका वाईट काय बोललाय काय हे बाहेर सरान जात. आता हे 4 दिवस झाले घरातून बाहेर सरान गेले, अजूनपर्यंत घराकडे येऊक ना. कसा होणार बाहेर निस्ता वैतागलाय मी यांच्या संसारात. माका वैताग गेलो या संसाराचो, गेलो या संसाराचो, संसाराचो, घरात नाही पैसो संसार करताना कसो, घरात नाही पैसो, हो घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, संसार करतलाय कसो, संसार करतलाय कसो, संसार करतलाय कसो, माका वैताग इलो या संसारात. घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, संसार करतलाय कसो, संसार करतलाय कसो, संसार करतलाय कसो, माका वैताग इलो या संसारात, माका वैताग इलो या संसारात, माका वैताग इलो या संसारात. येतले माका माहिती मी येतले वाट बघू.
होय, ब्रह्मतर नारद महामुनींच्या शब्दावर आणि विश्वास ठेवला आणि वेषांतर करून या माझ्या मधुपुरीत नक्की माझ्याविषयी काय बोलताय याचा अंदाज घेण्यासाठी माझी पाऊल. घरात कोणी माणसं राहतात का?
नाही नाही, जनावरा भरान गेली. काय बात इले काय
घरात कोणी आहे का?
इला इला. असं काय करतो?
घाबरू नकोस.
हसतो किती काय हसावतं किती?
समोरच्या व्यक्तीला पाहिल्यानंतर पद्धत आहे माझी.
हा, तुझ्या पद्धतीत मी मरान मोकळा जातलय.
नकोस, घाबरू नकोस.
काय वाईट राव. ह्या बघलास मा गुरुनाथ तुकाराम धुरी, गुरुनाथ तुकाराम धुरी ह्या बाबाजींका माझी दया येईल समजला. त्यांनी हे दोन हातीने दिल्यानी देवान त्यांका चार हातीने देऊन त्याच्यावर माझा भला करू.
नाव काय तुमचं?
माझा ना शेवंता.
काय हेच नाव तुमचं?
शेवंता हो, माझ्या भावाने आवडीन केले शेवंता.
हा हा हा, असू दे असू दे.
हो
मार्गाने मार्ग आक्रमण करत होतो.
हो,
आज माध्यम समीप आलेला.
होय का हो?
हा,
माझं पिक्चर बार लागता ना.
पुष्पा फार वाढलेला आहे, पण मला मार्गच मिळत नाहीये.
होय हो, वाट गावला ना तुका?
काय?
बरं मी दाखवायचंय ना तुका.
आणि म्हणूनच या तुमच्या झोपडीपर्यंत. पण हा नेमका प्रदेश तरी कोणता?
तुका माहिती ना, मधुपूर नगरी म्हणतात ती ही.
हा म्हणजे मधुपुरी, म्हणजे लवणासूर महाराज.
हा हा, तुमका सांगतोय.
लवणासूर महाराज ख्याती कीर्ती आम्ही ऐकून होती, त्यांची नगरी म्हणजे हा
होय महाराज, काहीतरी सांगत नाही मला. त्या लवणासुराची ख्याती कीर्ती केदा मोठा सांगता मोठेपण तुका माहिती आहे त्यातला.
म्हणजे हा हो
आता तुका सांगते कोण ऐकणार नाही होणार समजला.
म्हणजे
त्याचं नाव पण घेऊ नको.
बोलण्याचा अर्थ काय?
तो राजा तो कसले राजा
म्हणजे तुमचा राजाच ना तो, या मधुपुरीचा राजा ना.
त्याका बसैलो राजा गुळाची ढेप कशी कशी पाचता येऊन राजा तो म्हणजे का
म्हणजे काय केलं काय त्याने
हो काय असा तो तो असा होणार आमका ह्या असा जगाचा लागता समजला.
हा काय?
त्याचो बापूस जो होतो ना बापूस समजला काय मोठो भलो मोठो माणूस होतो देवाच्या अंतर.
हा
पण एका कंटाळान तो सागरात जाऊन डाळान बसलो.
म्हणजे याला कंटाळ
होय तर
या नगरीचा त्याग केला.
कंटाळलो होय तर हो ह्यो पोर नाही जन्मा गेलो नाही त्या वक्तात मिळलो तर बरो होतो असा होणार.
हा असू दे. काय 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 म्हणजे एवढं
होय तर तुमका होणार तुम्ही कोणाक सांगाक जाऊ नको.
हा हा
हा तुम्ही कोणाक सांगाक जाऊ नको.
म्हणजे
कसा तो वाईट माणूस समजला.
हा लक्षणं ठीक नाही ते.
हो बरोबर नाही काही खाता समजला.
म्हणजे
काही रानात हाडून मारून काही खायत राहता तो बरोबर नाही तो समजला. त्याचे उडिया बापाईच्या जीवावर सगळे समजला.
काय पण हा त्याच्याजवळ दिव्य त्रिशूळ आहे.
पण का त्याच्याकडे त्याचा नाही ता त्याचा नाही ता बापाशी गावला तर त्यांनी आपला घेतल्या ना आपल्याकडे मोठ्यापणा मिरावता माझ्याकडे त्रिशूळाचा होणार होय तर
हा हा काय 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 म्हणजे त्याचं असं काहीच नाही.
त्याचा काय असा तो कसा बापाशीन करून ठेवला.
हा
बापाईच्या मागे कोणी जाऊन बसा स्वतःच्या कष्टात करणार होयो.
हा
उन्हात सांगते समजला.
काय
तो राजापेक्षा तो राम बरो समजला.
म्हणजे अयोध्येचा राजा प्रभू श्रीराम.
होय होय देवासारखो बिचारो. होय तो त्यांनी काय केलं माहिती आपल्या बापाची दिलेला वचन पावण्यासाठी तो वनवासात जाऊन राहिलो.
हा काय केलं काय हा हा
नाही तर यो कपाळ करण तो असा आमचो.
हा
हो राजा मोठे पान सांगता राजाचा
हा काही अर्थ नाही याच्यात. काय काय म्हणजे राजा या लायकीचाच नाही तर
काही एक अर्थ नाही. मी तर उन्हा असलो पोर जन्मा घ्यायच्या आधी नकातला मारून टाकलं तर बरा होता असा.
काय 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 म्हणजे एवढा तुम्हाला त्याचा कंटाळा.
होय तर होय कंटाळो इला मी आपल्या जगाचा उन्हात जगतोय त्याच्या.
हा म्हणजे त्याच्या समान तुम्ही चांगला बोलता.
आता बोलायचं लागतं किती लवतो होईसो उन्हात बोलायचं लागतं मनात बोलतो.
हा म्हणजे त्याच्या राज्यात राहतात म्हणून म्हणून बोलता. बाकी
मी तर उन्हात तो मरात ना तर आम्ही तरी सुखी जातलो.
काय काय मेला तरी चालेल, मेला तरी.
होय तर मरात मेला तरी चाल मेलो तरी चला.
मी काय करणार? या माझ्यासाठी.
सुंदर ते ध्यान.